नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, वीस वर्षाच्या सेवेनंतर मिळणार पूर्ण पेन्शन, सरकारचा मोठा निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या इतर सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारने कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी एक मोठी भेट दिलेली आहे. कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि पेन्शन मंत्रालयाने पेन्शन स्कीमशी संबंधित नियमासंबंधी नुकतीच एक अधिसूचना जारी केलेली आहे. आता या नव्या नियमानुसार फक्त वीस वर्षाची नोकरी पूर्ण केल्यानंतरही कर्मचाऱ्यांना संपूर्ण पेन्शनचा लाभ मिळणार आहे. पूर्वी पूर्ण पेन्शन मिळविण्यासाठी पंचवीस वर्षाची नियमित सेवा पूर्ण करणे आवश्यक होते. मात्र ही मर्यादा कमी करण्याची मागणी कर्मचारी अनेक दिवसांपासून करत होते, ज्यावर आता सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन व्यतिरिक्त इतरही अनेक सुविधाही उपलब्ध करण्यात आलेल्या आहे. जर सेवेदरम्यान एखादा कर्मचारी दिव्यांग झाला किंवा त्याचे निधन झाले तर दिव्यांग कर्मचाऱ्याला आणि मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला सी सी एस पेन्शन नियम किंवा यू पी एस नियमानुसार पेन्शनचा पर्याय निवडण्याचा अधिकार असणार आहे. यामुळे कुटुंबाला पेन्शनचा मोठा लाभ मिळू शकेल. अलीकडेच अर्थ मंत्रालयाने जाहीर केले आहे की यू पी एस अंतर्गत पात्र कर्मचारी त्यांच्या निवृत्तीच्या एक वर्ष आधी किंवा व्ही आर एस घेण्याच्या तीन महिने आधी एकाच वेळी एन पी एसमध्ये स्विच करू शकतात. यासाठी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत निश्चित करण्यात आलेली आहे. मात्र शिस्तभंगाच्या कारवाईमुळे पदावरून काढलेले किंवा ज्यांच्यावर चौकशी सुरू आहे असे कर्मचारी मात्र या योजनेचा पर्याय निवडू शकणार नाहीत, असे जाहीर करण्यात आलेले आहे.